Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी मिलिंद भोसले, राज्य अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ, राज्य अभियंता संघटना तसंच महाराष्ट्र राज्य कन्स्ट्रक्शन फोरम. महाराष्ट्र शासनाच्या विकासाची कामं गेले दीड ते दोन वर्षापासून महाराष्ट्र कंत्राटदार महासंघ, राज्य अभियंता संघटना पदाधिकारी व सर्व कंत्राटदार राज्यातील जवळपास चार लाख कंत्राटदार करत आहेत. पण जुलै दोन हजार चोवीसपासून राज्याच्या सार्वजनिक बांधकाम विभाग, जलजीवन मिशन, ग्रामविकास विभाग तसेच जलसंपदा विभागाच्या अटल सेतू यासारख्या अनेक योजनाला गेल्या आठ ते सात महिन्यापासून निधीच उपलब्ध नाही आहे. त्यामुळे ह्या सर्व राज्यातील विकासाची कामे बंद पडलेली आहेत आणि नवीन याच्यामध्ये जवळपास या विभागाने, या मी जे आत्ता उल्लेख केला आहे त्या उल्लेख केलेल्या विभागाने जवळपास एक लाख शेहेचाळीस हजार कोटी रुपयांची कामे मंजूर केलेली आहेत. हे सर्व कामे मंजूर करत असताना मागील कामांना सुद्धा निधी उपलब्ध नाही, चालू कामां जे आता निधी उपलब्ध होत नाही आहे. तर गेल्या आठ महिन्यापासून ह्या कुठल्याच विभागाचा निधी उपलब्ध होत नसल्यामुळे राज्यातील चार लाख कॉन्ट्रॅक्टरांचं भवितव्य अक्षरशः अंधकारामुळे ह्या चार लाख कॉन्ट्रॅक्टरावरती अवलंबून असणारे प्रत्येक कॉन्ट्रॅक्टरच्या अंगावर कमीत कमी शंभर ते दीडशे उपघटक अवलंबून असतात. म्हणजे जवळपास राज्यातील साडेतीन ते चार कोटी लोकांचा रोजगार या शासनाच्या निधी न येणाऱ्या अवस्थेमुळे बंद पडलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये याबाबत तातडीने शासनाने लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून हा कंत्राटदाराचा व्यवसाय आणि विकासकांचा व्यवसाय स्थिर राहणं अत्यंत गरजेचं आहे. माझी शासनाला विनंती आहे की ह्या सर्व गोष्टीमध्ये तातडीने लक्ष घालावे, अन्यथा नाईलाजास्तव संघटनेस पाच फेब्रुवारीच्या पुढे एक मोठा निर्णय घेणं क्रमप्राप्त आहे.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.